परंतु तरीही तुमच्या हा जो एरिया आहे भीमनगर, भावसिंगपुरा, पेठेनगर, भुजबळ कॉलनी वगैरे इकडे जे आहे, तर इकडची परिस्थिती सध्या म्हणजे गुन्हेगारीकडे जास्त तरुण वर्ग जातोय, तर याबद्दल काय म्हणणं आहे?
माझा भीमनगर भावसिंगपुरा हा भाग आजच्या तारखेमध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने जर विचार केला तर आज 40,000च्या वर आमच्या वसाहतीची लोकसंख्या विस्तारलेली आहे आणि या 40,000 लोकसंख्येच्या वसाहतीमध्ये असंख्य दारूचे अवैध अड्डे, कुठल्याही व्यसनाधीन लोकांना म्हणजे चांगल्या लोकांना सुद्धा ते त्याच्यात गुरफटण्याचा प्रमाण वाढत चाललेलं आहे आणि युवा पिढी ही ना समज वयामध्येच या गोष्टींकडे आकर्षित होऊन मोठ्या प्रमाणात गुन्हेगारीचं या 2 महिन्यापूर्वी सुरू झालेलं जे गुन्हेगार आहे, गुन्हे दाखल होण्याचं प्रमाण आज दिवसाआड एक एक हाफ मर्डर गुन्हे, डायरेक्ट 302 सारखे कलमांचे गुन्हे इथं दाखल व्हायला लागले. तर इथे पोलीस प्रशासनाने सुद्धा अलर्ट घ्यायला पाहिजे आणि या भागातील अवैध अड्ड्यांवर कठोरातील कठोर कारवाई करायला पाहिजे. स्थानिकांनी सुद्धा मतदान करते वेळेस चांगले उमेदवार नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, ते निवडताना तात्पुरते पैसे घेऊन कुठल्याही उमेदवारांना मतदान करणं एक चुकीची भूमिका आहे. त्याचा फटका आज युवा पिढी इथं मोठ्या प्रमाणात खाती आहे आणि त्या परिणाम आज आपल्याला इथं स्पष्ट दिसतोय. मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढत चाललेली आहे. ही जेवढे पण गुन्हे घडलेले आहेत यात 90% लोक हे व्यसनामुळे गुन्ह्याकडे वळलेले आहे आणि त्यांच्या हातून ते कृत्य घडलेलं आहे.
इथं वाढती लोकसंख्या पण जास्त आहे आणि गुन्हेगारी पण हळूहळू वाढायला लागली, तर इकडे पोलीस चौकी असावी याची मागणी वगैरे काही कुणी केली आधी का?
तर आपण इथे
तुमचं काय वाटतं तुम्हाला त्यांना?
पोलिसांची चौकी तर अत्यंत आवश्यक बनलेली आता, पण त्या प्रमाणात इथे अवैध धंद्यांच्या परिसरात कायम 24 तास इथे गस्तीवर पोलीस असायला पाहिजे. कुठलाही अवैध धंदा इथे जर सुरू असेल तर याला तात्काळ जेरबंद करण्याचं पोलिसांनी कारवाई केली पाहिजे.
पण अवैध धंदे जे वाढतात त्याला स्थानिक प्रतिनिधी जे असतात किंवा
स्थानिक प्रतिनिधी, काही ठराविक पोलीस कर्मचारी यांच्या हातमिळवणीनेच हे धंदे राजरोसपणे चालतात, हा स्पष्ट आरोप आहे आणि याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे आहे.
तुम्ही ते देत का नाही वरिष्ठांना?
असं सगळ्या पोलिसांना आम्ही आरोपी करणार नाही, पण याच्यातले काही पोलीस हे 100% हातमिळवणी करून हा धंद्याला आहे ना पूर्णपणे संरक्षण देतात.
माननीय पोलीस आयुक्त साहेबांना आम्ही विनंती करतो की त्यांनी या भागामध्ये विशेष लक्ष देऊन डायरेक्ट कोम्बिंग ऑपरेशन करावं. ज्या लोकांनी इथे दारूच्या धंद्याचे गुन्हे दाखल असताना देखील आज सुद्धा ते न डगमगता न घाबरता दारू विकताय. एक भीषण परिस्थितीमधून आमचा भाग आज चाललेला आहे आणि याचा लवकर जर पायबंद झाला नाही अवैध धंदे आणि या गुन्हेगारीचा, तर भविष्यात आपल्या भागाचं नाव कुठेही सांगण्यासारखं राहणार नाही आणि याचं दुःख आम्हाला वाटतं काय.
आपलं नाव?
मी मनोज पाराजी लोखंडे, या भागातील लहानाचा मोठा झालेलो आहे. आज आपण इथे 25-30 वर्षापासून व्यवसाय करतोय. ही गुन्हेगारी वाढती, या समस्या नागरिकांच्या पावत नाही. लोक मतदान करताना जरूर विचारपूर्वक मतदान करतील अशी आशा करतो.